नमस्कार, मी रोहिणी, पोलीस टाइम न्यूजच्या मराठी बातमीपत्रात तुम्हा सर्वांचे स्वागत करते. शासकीय महाविद्यालय व रुग्णालय, नागपूर येथे महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन नर्सिंग विभागाच्या वतीने करण्यात आले असून महिलांच्या सशक्तीकरणासाठी आणि त्यांच्या आरोग्यविषयक जागरूकतेसाठी विविध शैक्षणिक उपक्रमांचे आयोजनही करण्यात आले होते. कार्यक्रमाला शासकीय महाविद्यालय व रुग्णालय नागपूरचे अधिष्ठाता डॉक्टर राज गजभिये, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अविनाश गावंडे, अधिसेविका सौ मालती डोंगरे, शस्त्रक्रिया विभागाच्या डॉक्टर गायत्री देशपांडे आणि नागपूर शहर पोलिसांच्या डब्ल्यू एस सी सायबर सेलच्या सौ श्रद्धा धोमणे उपस्थित होते. या मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रमाने विशेष रंगतही घेतली. नर्सिंग विभागाच्या वतीने परिचारिकांसाठी स्तन कर्करोग जागरूकता या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम डॉक्टर गायत्री देशपांडे यांनी मार्गदर्शनपर भाषणाद्वारे घेतला. तसेच सायबर फसवणूक आणि त्यावरील उपाययोजनांबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी सौ श्रद्धा धोमणे यांनी उपस्थितांना महत्त्वपूर्ण माहितीही दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती सुषमा सातपुते आणि श्रीमती रजनी मोडे यांनी अत्यंत प्रभावीपणे केले असून या कार्यक्रमाच्या यशस्वी योजनांसाठी श्रीमती सुलभा राजूरकर, श्रीमती शोभा तिवारी, श्रीमती जयश्री फटीक, श्रीमती डेझी डॅनियल, स्वाती कोळकर, मुगेंद्र तेले, मनीषा चव्हाण, हेमलता मेश्राम, अनुज प्रफुल, वैभव गुलदेवकर, आरती आत्राम आणि इतरांनी विशेष मेहनत घेतली. या कार्यक्रमाच्या शेवटी श्रीमती रजनी मुळे यांनी उपस्थित मान्यवरांचे आणि सहकाऱ्यांचे आभार मानले आणि राष्ट्रगीताच्या सामूहिक गायनाने या कार्यक्रमाची सांगता झाली. पोलीस टाइम न्यूज साठी स्वप्नील धारगवेचे रिपोर्ट.